आगामी लोकसभेची सेमीफायनल म्हणून देशातील 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीकडे पाहिले जात होते. असंख्य तज्ज्ञांनी यात 3 राज्य काँग्रेसकडे तर एक राज्य मध्य प्रदेश भाजपाकडे येईल असा तर्क वर्तवण्यात आला होता. मात्र रविवार दिनांक 3 जानेवारी रोजीच्या मतमोजणीची आकडेवारी सर्वांना अचंबित करणारे असेच होते, ज्यात 4 राज्यांपैकी 3 राज्यात भाजपाने दणदणीत विजय मिळवून पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सर्वसामान्य जनतेचा विश्वास असल्याचे दाखवून दिले. त्यात मध्य प्रदेश, राजस्थान व छत्तीसगड राज्यात भाजपाने सत्ता स्थापनेचा आकडा गाठत काँग्रेसचा दारुण पराभव केला, तर तेलंगणा राज्यात अपेक्षेप्रमाणे काँग्रेसने BRSचा पराभव करत सत्ता स्थापन केले. 4 पैकी 3 राज्यात भाजपाने सत्ता स्थापन केल्याने देशभरातील भाजपा कार्यकर्ते हा विजय एका सणाप्रमाणे फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरा करत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा विजय जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नरेंद्र मोदी आगे बढो हम तुम्हारे साथ है, हर घर मोदी घर घर मोदीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. या प्रसंगी भाजपचे सिन्नर विधानसभा अध्यक्ष तथा प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, प्रकाश दवंगे, बाळासाहेब हंडे, राजेश घुगे, सुरेखा रेवगडे, प्रियंका द्विवेदी, किरण सांगळे, किरण लहाने, विष्णुपंत सानप, संकेत काकड, विनायक उगले, शुभम सानप, सजन सांगळे, आचार्य गुरु, विशाल क्षत्रिय, सुनील माळी, सुहास देशपांडे आदींसह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
भारतीय जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे.
चार राज्यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीने निर्विवाद 3 राज्यामध्ये यश संपादन केलेलं आहे. मित्र हो, हा भारत देशाचा हा झंझावात पूर्णपणे भारत देशामध्ये सुरू राहून तो आपल्या महाराष्ट्रात असा झंझावात सुरू करून आपल्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आपल्या महाराष्ट्रातील 48 48 खासदार हे भारतीय जनता पार्टीचेच असतील. याद्वारे मी नंबर कळवू इच्छितो. धन्यवाद.
चार राज्यामध्ये इलेक्शन झाल्याबद्दल, 3 राज्यामध्ये आपले यश मिळाल्याबद्दल भाजपच्या वतीने अभिनंदन सिन्नर तालुक्यामध्ये करण्यात आलं आणि इथून पुढे BJPचाच आमदार आणि खासदारसुद्धा BJPचाच होणार अशी मी ग्वाही देते.
बोला.
2-3 महिन्यापूर्वी इंडिया नावाची आघाडी स्थापन झाली, ज्याच्यामध्ये या ठिकाणी चोर, भामटे, लांडगे असे सगळेचे सगळे एकत्र आले आणि यांनी ठरवलं का आता मोदीला गाडायचं, मोदीला संपवायचं. या देशातलं या ठिकाणी जे चाललेलं राजकारण आहे, विकासाचं राजकारण आहे, संस्कृतीचं राजकारण आहे, हे संपवून टाकायचं आणि या ठिकाणी आपली सत्ता आणायची, म्हणजे आपले पोटं या ठिकाणी चांगले भरतील या दृष्टिकोनातून या ठिकाणी ते सगळे तयारीला लागले. आणि बघता बघता या ठिकाणी असं वातावरण तयार केलं का आता मोदी हद्दपार होणार. परंतु मित्रांनो, सांगायला हरकत नाही का हेच बगळे ढवळे बगळे हे चोर भामटे हे सोडून बाकीची जी जनता आहे, जी गायगरीब जनता आहे, जी सुसंस्कृत जनता आहे आणि जी या ठिकाणी खरोखर या ठिकाणी भारत देशाप्रती आपला आदर व्यक्त करते, अशी सगळीच्या सगळी जनता मोदीच्या पाठीमागे या ठिकाणी ठामपणे उभी राहिली.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या 4 राज्यामधून आम्ही 3 राज्यामध्ये यश मिळालं आहे आम्हाला. भारतीय जनता पार्टींना खूप खूप शुभेच्छा देते. आणि आता फक्त हा ट्रेलर होता, पिक्चर बाकी आहे अजून. आणि धन्यवाद.
तीन राज्यामध्ये ज्या निवडणुकीमध्ये यश मिळालं ते मोदीच्या चेहऱ्याच्या निमित्तानं आज आपण बघितलं. मोदीचा करिश्मा परत एकदा आपल्याला या देशात बघायला मिळाला आणि आता परत तसाच करिश्मा आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचा आहे. आज या सिन्नर तालुक्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपले विधानसभा प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सिन्नरमध्ये विजयाचा जल्लोष करण्यात आला आणि अशीच जल्लोष आपल्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये करायचा आहे. धन्यवाद.
जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आजच्या निवडणुकीच्या निकालांनी हेच दाखवून दिलं, तुष्टीकरणाचं राजकारण करणारे, जिहादी वृत्तीचं समर्थन करणारे, भ्रष्टाचारामध्ये नखशिखांत बुडालेले अशा लोकांना या तीन राज्याच्या जनतेने सपाटून नाकारलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने तीन राज्यांमध्ये दणदणीत विजय मिळवला. मध्य प्रदेशामध्ये 18 वर्षापासून आमची सत्ता होती. अनेक राजकीय लोकांनी हे सांगितलं की ह्या वेळेस आमची सत्ता येणार नाही, परंतु जितक्या मताधिक्यांनी अपेक्षित होती त्याहीपेक्षा जास्त मताधिक्यांनी मध्य प्रदेशमध्ये आमची सत्ता आली. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या ठिकाणी तर सत्ता आलीच. तेलंगणामध्ये मागच्या वेळेला आमचा एक आमदार होता, यावेळेस आमचे 10% मतं वाढले आणि 10 आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहे. या देशाच्या जनतेने पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की देशाची जनता ही नरेंद्र मोदींवरच विश्वास ठेवते. ज्या व्यक्तीला काँग्रेसच्या त्या महान नेत्यांनी पनौती म्हणून संबोधलं, तीच व्यक्ती या देशाच्या लोकांनी गॅरंटी म्हणून डोक्यावर घेतली. आणि म्हणून हा देश पूर्णपणे मोदीजींच्या पाठीशी आहे. ज्या पद्धतीने निकाल या 3 राज्यांचे लागले त्याच पद्धतीने निकाल या देशाचा लागेल, त्याच पद्धतीने निकाल महाराष्ट्र राज्याचा लागेल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, येणारा भविष्यकाळच नव्हे तर येणारी अनेक वर्ष ही हिंदुत्वाची आहे, ही भारतीय जनता पार्टीची आहे, ही देशातल्या तमाम हिंदुत्ववादी विचारधारेची आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.